कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता ओतप्रोत प्रेम करणारी स्त्री जर कोण असेल तर ती म्हणजे आपली आई आहे. आपले वय झाले तरी आईसाठी आपले बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपते जेव्हा आई या जगाचा निरोप घेते. आई गेली की समजायचे आपले बालपण संपले. आई आहे तोपर्यंत सर्व हट्ट आपण आईकडे करतो, असे मत व्याख्याते गणेश शिंदे यांनी व्यक्त केले. नूतन वर्षाचे औचित्य साधून संदीप कोतकर मित्रमंडळ आणि युवा मंचाच्या वतीने माजी महापौर संदीप कोतकर यांच्या संकल्पनेतून जीवन सुंदर आहे या विषयावर केडगाव भूषणनगर येथे व्याख्याते गणेश शिंदे यांनी नागरिकांशी सुसंवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी माजी नगरसेविका सविता कराळे, शकुंतला पवार, अशोक कराळे, जालिंदर कोतकर, राहुल कांबळे, भूषण गुंड, शुभम कोतकर, तांदळे महाराज पाटील, निलेश सातपुते, अशोक लाटे यांच्यासह परिसरातील महिला आणि नागरिक उपस्थित होते. पाहूया गणेश शिंदे आपल्या व्याख्यानात काय म्हणाले आहेत ते.
रडतोय, माझ्यासाठी शेवटची साडी चोळी घेऊन आलाय. नाही कळत तुमच्या बहिणीला. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत ना तोपर्यंत प्रेम द्या. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्या माणसांसोबत स्पर्श ठेवा. दुसऱ्या गावात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या तालुक्यात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या देशात गेलेली माणसं परत भेटतील, पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाहीत. तुमच्याकडे जी जी नाती आहेत त्या नात्यांना जपा. आई, वडील, बहीण, भाऊ, काय मजा आहे हो नात्यांची. इथं अनेक महिला आहेत. मला सांगा, तुम्ही माहेरी गेलात, आई पटकन उमऱ्यापाशी पळत येते की नाही? भाकरीचा तुकडा वळून टाकल, पाणी वळून टाकल, पटकन जवळ घेईल, तिचे ओठ गालावर लावल, पटकन बोट मोडल. आणि तुम्ही सासरी जायला निघालात, आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध तर नेती का, पापड करून ठेवलेत, कुरड्या करून ठेवल्यात, लोणचं करून ठेवलंय. आई पुरीची पिशवी कधीच रिकामी पाठवत नाही. कोण करल हो एवढं प्रेम तुमच्यावर? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता तुमच्यावर ओत प्रोत प्रेम करणारे या जगात जर कोण असेल तर तुमची आई आहे. आणि आपलं बालपण कुठपर्यंत माहित आहे? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर बालपण संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर बालपण संपतं, कुणी म्हणेल, मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. साहेब, बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं. आई आहे तोपर्यंत सगळे हट्ट तिच्यापाशी करायचे असतात. पोरींची तर हसायची, रुसायची, फुगायची, रडायची, भांडायची सगळी जागा जर कोणती असते तर ती त्यांची आई असते. बघा, आई तुमच्याशी रोज फोनवर बोलते, पण कधीतरी आई एक काळीज पिळवटून टाकणारं वाक्य बोलते. आपलं बऱ्याचदा तिच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, फोन कानाला लावलेला असतो आणि आपलं काहीतरी काम सुरू असतं. पण एका वाक्याकडे कायम लक्ष ठेवा. कधीतरीच आई म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला.
जेव्हा तुमची आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. माणसं परत भेटत नाहीत. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. आई वडील काय मजा आहे हो नात्यांची. इथं अनेक तरुण मुलं आहेत, मला सांगा बरं, थोडंसं आठवून बघा, ज्या आईच्या पोटात आपण नऊ महिने होतो तिच्या हाताला हात लागून आपले किती दिवस झाले तो शिवलेलं सुद्धा आठवत नाही आपल्याला आपल्या आईला कितीतरी दिवसांपासून. तिच्या पोटात होतो आपण नऊ महिने. ज्या बापानं बोटाला धरून चालायला शिकवलं त्या बापाच्या हाताला हात लागून किती दिवस झालेत. तासन तास आम्ही फोनवरती असतो, आमचा हात तर इतका रुळून गेलाय, डोळे बंद करून सुद्धा आम्ही व्हॉट्सॲप फेसबुक रन करू शकतो, पण जन्म दिलेल्या आईवडिलांसोबत आमचे स्पर्श उरलेले नाहीत. आई बापासोबत स्पर्श ठेवायला लागतं काय? घरातून बाहेर पडलात ना, आईच्या पायावर डोकं ठेवा, आई काहीच काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. तुम्ही बापाच्या फक्त पायाला हात लावा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. काय मजा आहे. आईनं गालावर ओठ लावणं, त्या स्पर्शामध्ये किती आनंद आहे. आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लाइंग किस द्यायला लागल्या. चलो बाबा, I take care. साहेब, दहा दहा बारा बारा वर्षाची पोरं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता दोन दोन चार चार वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आई बापाला शरीराचे धर्म नव्हते का? पण त्यांनी ते जोपासत असताना ठराविक वयापर्यंत मुलांचे स्पर्श तुटू दिले नाहीत. आता दोन दोन चार चार वर्षाच्या पोरांचे जर सेपरेट बेडरूम असतील, त्यांनी नाही ना म्हातारपणी आपला बेड गावाच्या बाहेर काढला तर लक्षात ठेवा.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.